शुभेच्छा देणाऱ्यांना विनंती की 5 मिनिटं थांबा. शुभेच्छा देणाऱ्यांना 5 मिनिटं विनंती की त्यांनी
आता रस्त्याने वाढदिवसाच्या सगळ्या लोकांच्या वाढदिवसाच्या आहारात जेवढे पैसे खर्च होते माझ्या सगळ्यातच आले.
सर्वांनी बसून घ्यायचंय. भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस तथा बाजार समितीचे संचालक राम बाबा शेळके यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी राजस्थान राज्याचे महामहिम राज्यपाल आदरणीय अजित नाना बागडे तसेच आपल्या विभागाच्या लोकप्रिय आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी.
अतिवृष्टी झाली, माझाही वाढदिवस साजरा करताना मी तो टाळला. बाबाला म्हणलं आता शासनानं मदत केली, आता आपल्याला काही हरकत नाही वाढदिवस साजरा करायला. आणि म्हणून आमच्या सगळ्याच्या आग्रहामुळे त्यांनी आज वाढदिवस साजरा करण्याचा सगळ्याच्या आपल्या समवेत निर्णय घेतला. मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या सर्व बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या वतीनं, आपण सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकाऱ्याच्या वतीनं बाबांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं येणारं आयुष्य सुखी समृद्धी भरभराटी जावो, त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं, त्यांच्या मनोकामना पूर्ण हो ही आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतोय. खरं तर आपल्यातलाच माणूस नेहमी आपल्या सतत आपल्या सोबत असताना अनेक वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यासोबत असेल, वेगवेगळ्या कार्यक्रमात असेल, प्रत्येक वर्षामधला एक दिवस असतो की आपण कुठेतरी एकत्र येऊन त्यांनी जे वर्षभर मेहनत घेतली त्यांना आपण त्या मेहनतीच्या शुभेच्छा दिल्या पाहिजे. हा एक वाढदिवसाचं निमित्त असतं. म्हणून बाबासारखं नेतृत्व पहिल्यांदा दोन वेळेस तालुका अध्यक्ष, बाजार समितीचे दुसऱ्यांदा संचालक आणि आता जिल्ह्याचे मागच्या वेळेस उपाध्यक्ष, आता सरचिटणीस, असे वेगवेगळे पद भूषवताना अनेक त्यांना त्या ठिकाणी सर्कस करावं लागते. सगळ्याचं मनाचं समाधान शक्य होत नसतं, परंतु जे जे होईल ते प्रामाणिकपणानं करण्याचं काम बाबा नेहमी करत असतात. आता काकांनी सांगितल्याप्रमाणे बाबाचा स्वभाव स्पष्ट वक्ता आहे. त्यांना काही गोष्टी आवडल्या नाही आवडल्या ते स्पष्ट बोलत असतात आणि आपण सगळ्यांनी त्यांच्या राजकीय जीवनात असेल, सामाजिक जीवनात असेल, आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे साथ दिली. मी सगळ्यांचे पुन्हा मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि पुन्हा बाबांना खूप खूप आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित असलेले आपले महाराष्ट्राचे आपलं राजस्थानचे राज्यपाल महामहिम आदरणीय नाना, त्यांच्याबरोबर उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे आमदार आणि ज्यांचा अभिष्ट चिंतन करायचं आहे त्यांचे श्री रामबाबा शेळके आणि आपल्या मार्केट कमिटीचे सभापती राधाकृष्ण पाटील पठाडे आणि उपस्थित सर्व अभिष्ट चिंतनाला उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे रामबाबाचं बऱ्याच दिवसापासून अभिष्ट चिंतन करायला विरोध होता, पण त्यांनी आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं इथं की बाबा करायला काही हरकत नाही आणि म्हणून त्यांनी हो म्हणलं आणि आज म्हणून हा अभिष्ट चिंतन सोहळा होत आहे. खरं म्हणजे.
असं का वाटतात तरी बाबाचं सर्वसामान्य आणि खालच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापर्यंत बाबाचं लक्ष असतं. आणि बाबा यांना वाढदिवसाच्या माझ्याकडनं आणि माझ्या कुटुंबाकडनं खूप खूप शुभेच्छा.
श्रीराम बाबा शेळके यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित आपल्याला ज्यांचे आशीर्वाद रूपी इथे लाभलेले आहेत ते राजस्थानचे राज्यपाल आदरणीय आपले सगळ्यांचे लाडके बागडे नाना, तसेच आपल्या विभागाच्या लाडक्या आमदार आदरणीय अनुराधाताई चव्हाण, देवगिरी बँकेच्या संचालिका आदरणीय वायगावकरताई व तसेच सर्व बाबांवर प्रेम करणारे सर्वच इथं शुभेच्छा देणारे सर्वच कार्यकर्ते पदाधिकारी. खरं तर बाबा आमच्यापेक्षा वयाने आणि मानाने दोन्ही गोष्टींनी माझ्यापेक्षा मोठे आहे, त्याच्यामुळे शुभेच्छा द्यायच्या म्हणजे आमच्यासारख्या नवतरुण पिढीला जरासा प्रश्न पडतो की शुभेच्छा कशा द्यावा, कारण आशीर्वाद म्हणून आम्ही असं म्हणू शकत नाही. त्यामुळे मी समस्त माझ्या महिला मोर्चाच्या वतीनं देवाकडे बाबांसाठी प्रार्थना करेल की त्यांचं येणारं आयुष्य सुखाचं, समृद्धी तर त्यांच्याकडे आहेच, परंतु त्यांच्या जे काय पुढील आयुष्य असेल तर त्यांची चांगली तब्येत राहो या.
घेतलेला आहे.
त्या परिवाराचा आमचा बराच सरोपा पण होता, पण केवळ देवगिरी बँकेच्या एका निवडणुकीसाठी एक महिला उमेदवार उभे केल्या आणि त्याच्याबरोबर तो त्या शेजारी असल्यामुळे प्रचाराला आला आणि तेव्हापासून जे आपल्याशी जोडला गेला अर्ध्या चेष्टीत असल्यापासून, तर तो काही आपल्याला सोडत नाही, पण आपल्या काही लोकांच्या मुळे तो आपल्यातून गेला आणि तोही अजून आपल्याशी तसा लॉयल आहे, आपलं सगळं त्याला समजतं. पण सर नारायण कुचे हा पण असाच होता लहान, मग त्याला एक रेशनचं दुकान दिलं शाळा सुटल्याबरोबर, ते त्याला करायला लावलं, नगरपालिकेत उभं केलं, तेव्हा तो निवडून आला पहिल्या वेळेला. राजू शिंदे पण असाच 1990च्या निवडणुकीत तो आमच्या मिरवणुकीबरोबर चालला नुसता, बाकी काही नाही. आणि त्यापासून जो जोडला गेला, मध्ये एकदा दोनदा पार्टी तर त्याला आता येतं त्याने तिकीट मिळवलं म्हणून काढलं, मागच्या वेळा तो अपक्ष राहिला, पण त्याला आणखी एकदा ते पार्टीतून काढलं होतं, ते त्याची चूक काही नव्हती, ती होती साधारणतः 90-92 किंवा नाही त्याच्यानंतरची घटना आहे, 1 किंवा 2, 2000. आपली युती होती महापालिकेत.
शेळके, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सरचिटणीस, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती संभाजीनगर. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने राजस्थानचे राज्यपाल महामहिम हरिभाऊ बागडे नाना, फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनुराधाताई चव्हाण, मार्केट कमिटीचे सभापती राधाकिशन पठाडे, जिल्हा बँकेचे डायरेक्टर जावेदभाई पटेल, तसेच तालुक्यातील सर्व सरपंच, चेअरमन, विविध भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, तालुक्यातील मित्रमंडळी यांनी सर्वांनी येऊन मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार व्यक्त करतो.
जावेद भाई तुम बोलो दो लोग.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामबाबा शेळके यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्त राजस्थान राज्याचे राज्यपाल आदरणीय नाना, फुलंब्री विधानसभेचे आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या आणि पूर्ण तालुक्याच्या वतीने तालुक्यात सगळे कार्यकर्ते, नेते यांच्या उपस्थितीत आज बाबाचा 49वा वाढदिवस आम्ही साजरा केला.
एक अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचा कार्यकर्ता, नेहमी हसतमुख राहणारा आमचे बंधू आज यांचा वाढदिवस साजरा करताना खरंच खूप आनंद होतो. मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल का आमच्या या हसऱ्या चेहऱ्याला नेहमी इथून पुढं त्यांना त्यांचं आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि याच्या पुढं ज्या ज्या त्यांच्या मनोकामना आहेत ते लवकरच पुरे होवो ही एक प्रार्थना करतो आणि थांबतो.
तुम्ही जेवले का सगळे?